आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या Marathi S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत Marathi S न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188. पन्हाळा-शाहूवाडी विधानसभा मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्य महायुती व मित्रपक्षाचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांना देणार असल्याचा विश्वास आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी व्यक्त केला. शित्तूर तर्फ मलकापूर येथील कार्यकर्ता संवाद बैठकीत ते बोलत होते. यावेळी सरुडकर गटाचे समर्थक धनंजय वसंत पाटील यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह खासदार धैर्यशील माने यांना पाठिंबा जाहीर केला. यावेळी बोलताना उद्योगपती धनंजय पाटील यांनी सांगितलं की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षात प्रत्येक क्षेत्रात चौफेर प्रगती झाली आहे. त्यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी शाहूवाडी तालुक्याचा देखील खारीचा वाटा असला पाहिजे. तसेच विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्यासाठी महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांना प्रचंड मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन उद्योगपती धनंजय पाटील यांनी केलं. या बैठकीस गोकुळ दूध संघाचे संचालक करणसिंह गायकवाड, जिल्हा परिषद माजी सभापती सर्जेराव पाटील पेरिडकर, पंचायत समितीचे माजी सभापती महादेव पाटील, विष्णू पाटील, बाबा लाड, शंकर पाटील, ग्रामपंचायत सदस्य बाबासो पाटील, नथुराम चव्हाण, विलास पाटील, सरपंच तानाजी पाटील, सरपंच आबाजी पाटील, गणपती पाटील, शामराव तळेकर महाराज, दीपक पाटील, चंद्रकांत तळप, रोहिदास पाटील, तानाजी तळप, प्रकाश पाटील, सुभाष पाटील यांच्यासह गावातील सर्व पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मलकापूर प्रतिनिधी, Marathi S News.